आणि शेकडो किलोमीटरचा वारकऱ्यांचा हा प्रवास, कधी वाढलेलं ऊन तर कधी पावसाच्या जोरदार सरी, तरी सुद्धा विठुरायाच्या भेटीसाठी हे सगळे वारकरी तहान भूक विसरून अगदी निरंतरपणे चालत असतात. आणि या वारकऱ्यांच्या पोटाची भूक भागवण्यासाठी चूल सुद्धा त्यांच्या सोबतच असते.
गेले काही दिवस मी, माझा मित्र गुरुप्रसाद जाधव, आम्ही वारी कव्हर करायला म्हणून पंढरपूरच्या दिशेने निघालो आहोत वारकऱ्यांसोबत. पण खरं सांगू का, एक सगळ्यात मोठी कुठली अडचण आम्हाला येत असेल ना तर ती जेवणाची. म्हणजे कुठल्या हॉटेलमध्ये जेवण कसं मिळेल, काय मिळेल, तेलकट असेल, तुपकट असेल, चांगलं असेल, तिखट असेल, गोड असेल, काय म्हणजे जेवणाची एवढी फिकीर असते. पण हे वारकरी बघा, आपल्यासोबत चूल घेऊन फिरतात, लाकडं घेऊन फिरतात, तवा घेऊन फिरतात, भाकरी घेऊन फिरतात, जिथे मिळेल तिथे थांबतात, भाजी भाजतात, भाकरी भाजतात आणि मिळेल तिथे थांबून तिथे ते अन्न शिजवतात आणि तेच खातात. आपल्यासोबत काही माऊली आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. माऊली, कुठून आलात तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून. तुमचं नाव काय?
रंजना गुंडू सुतार.
रंजना गुंडू सुतार. कधीपासून आलात तुम्ही, कितवी वारी आहे तुमची आणि काय काय केलं इकडे?
ही माझी पहिलीच वारी. आम्ही आहे इकडं सारखं महिन्याला वारी आमची आहे, खरं दिंडीतनं आम्ही पहिलीच म्हणायची.
तुम्ही पहिल्यांदा, मी पण पहिल्यांदा झालो या वारीमध्ये. कसा आहे अनुभव, कसं वाटतंय वारीत येऊन?
चांगलं वाटतंय, माऊलीच्या यातनं जायला चांगलं वाटतंय.
काय काय करता रोज येऊन, काय दिनचर्या असते तुमची? सकाळी किती वाजता उठता, कधी चालायला लागता, काय काय करता, कपडे वगैरे, भांडी धुणं, चूल विल कसं असतं सगळं?
ते सकाळी 1:30 वाजल्यापासून आम्हाला उठायला लागतंय.
पहाटे 1:30 वाजता उठता आणि पुढे
आंघोळा करून हे करून मग जेवण बिवण इकडे हे करायचं, पाल्या बिलं मारायचं म्हणल्या इथे यायला 10 बी वाजत्यात, 9 बी वाजत्यात, 8 बी वाजत्यात. मग तिथून पुढं आमची सुरुवात ही.
जेवणाची सुरुवात, त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर वाढणार, मग कपडे वगैरे.
होय, त्यांच्यानंतर वाढणार ही आम्ही येऊन पुढं घालतो माऊलींची आमची.
काकडा करायचा 4ला आणि परत तिथनं 4ला यायचं इकडं.
काकडा म्हणजे काय? आरती.
काकडा म्हणजे आरती, देवाला उजळायचं, दाही दिशा उजळायच्या म्हणजे ज्योत. तुपातनं आम्ही वाती भिजवून गावाकडंच आणतोय त्या, ती रोज एक लावायची
आणि मग हे पीठ आणि हे सगळं तुम्ही घेऊन गावाकडनं सगळं घेऊन आलात, मग असंच मातीच्या मळ्यामध्ये तुम्ही झोपता,
गावाकडं, सगळं गावाकडं, सगळं गावाकडं. मातीच्या मळ्या. पाऊस जर आला तर असा चर काढायचा, मग ढाळं टाकायचं खाली, असं असं ढाळं, त्याच्यावर मग ते पोतं टाकायचं, त्याच्यावर असली पट्टी टाकायची आणि मग झोपायचं. आणि काय चालून दमल्याला असे खाली पाणी आला आणि चिखल झाला तर झोप लागतेच की.
मग भीती नाही वाटत साप येतील, विंचू येतील?
काय नाही, काय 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 नाही, कशाची भीती काय नाही.
माऊली आम्हाला काही त्रास देत नाही, माऊली आम्हाला काही त्रास नाही.
माऊली आम्हाला काही सुद्धा करत
माऊली आपल्याला काही करत नाही, विंचू येऊ दे, साप येऊ दे किंवा इतर कुठले प्राणी येऊ दे.
तरी आम्हाला काही होत नाही.
काय काय परत एकदा,
किड्या मुंग्यानं जरी झोपला तरी डोंगरा सुद्धा अशी चावणार नाही.
आणि ही अशी हिची घाण असते माळ रानाची, काय पण टाकलेलं असते, आम्ही ती खराट्यानं स्वच्छ करतो. आता हे घर आमचं, बंगला आमचा, ह्यो आमचा बंगला वाटणीला आलाय म्हटल्यावर ज्याच्या त्यानं ते स्वच्छ खराट्यानं करायचं, दगडे टाकायची, काय काचा बिचा ते टाकायच्या आणि झोपायला करायची.
आपलं घर म्हणूनच करायचं माऊली.
आपलं घर, आपलं घर.
एक अख्खा संसार म्हणा तुम्ही जो इथे उभा करतात एका महिन्यासाठी.
फक्त विठुरायाला भेटायला हा अख्खा संसार या एवढ्या सगळ्या माऊली घेऊन आपल्यासोबत फिरतात, चालतात. फक्त ही चालण्याची गोष्ट नाही आहे वारी म्हणजे, तर वारी म्हणजे जगण्याची गोष्ट आहे, वारी म्हणजे लढण्याची गोष्ट आहे आणि वारी म्हणजे संघर्षाची गोष्ट आहे. कॅमेरामॅन योगेंद्र गुप्तासह मी सिद्धेश सावंत, ABP माझा, Velhe.